G R शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या महागाई भत्ता वाढीसंदर्भात आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. काय आहे ती बातमी, कधी महागाई भत्ता वाढ जी आहे ती मिळणार आहे, कधीपासून मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, केंद्र सरकारनं केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिवाळी सणाचं औचित्य साधून तीन टक्के डी ए वाढ माहे जुलै दोन हजार प पंचवीसपासून डी ए फरकासह लागू केलेली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारनं देखील राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी तसेच निवृत्त अधिकाऱ्यांना दिनांक एक सात दोन हजार पंचवीसपासून अठ्ठावन्न टक्के दरानं डी ए वाढ लागू केलेली आहे. त्याबाबत अधिकृत शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. परंतु राज्यातील राज्य शासन सेवेतील अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना केंद्राप्रमाणे डी ए वाढ अद्याप लागू करण्यात आलेली नाही. राज्यामध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. निवडणुका आयोगामार्फत राज्यात आचारसंहिता देखील लागू केल्यानं राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांना डी ए वाढीसाठी अजून एक महिन्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. राज्यात माहे डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत निवडणूक कार्यक्रम असणार आहे. त्यामुळं डी ए वाढीचा निर्णय हा डिसेंबर महिन्याच्या अखेरीस निर्गमित होऊ शकेल. म्हणजेच निवडणुकांचे कार्यक्रम संपल्यानंतरच राज्य कर्मचाऱ्यांना डी ए वाढीचा अधिकृत निर्णय जो आहे तो लागू केला जाणार आहे. मात्र राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक एक सात दोन हजार पंचवीसपासूनच केंद्र सरकारप्रमाणे एकूण अठ्ठावन्न टक्के दरानं डी ए वाढ व महागाई भत्ता थकबाकी मिळणार आहे. त्यामुळं जरी डिसेंबरला हा निर्णय झालेला असला तरी मागील थकबाकी जी आहे ती राज्य सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच एक जुलै दोन हजार पंचवीसपासूनची ही डी ए वाढ जी आहे ती निश्चित आहे. त्यामुळं सध्या आचारसंहिता सुरू असल्यामुळं हा निर्णय आता प्रलंबित असणार आहे आणि डिसेंबरच्या अखेरीस हा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे निश्चितच डी ए वाढीसंदर्भात, महागाई भत्ता वाढीसंदर्भात ही महत्त्वपूर्ण बातमी होती. आपल्या यूट्यूब चॅनलला अनेक कर्मचारी, पेन्शनधारकांच्या, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या महागाई भत्ता वाढीसंदर्भात कमेंट्स प्राप्त होत होत्या आणि या संदर्भातला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी, शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.